मित्रांनो, मुख्यमंत्री यांनी बजेटमध्ये मोठा निर्णय घेतला आहे. घरगुती लाईट बिलाच्या बाबतीत खूप मोठा निर्णय घेतल्याने घरगुती लाईट बिल भरणाऱ्या नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे. आता पुढील पाच वर्षापर्यंत तुम्हाला लाईट बिल भरण्याची गरज नाही. आता बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे. लाईट बिल होणार बंद. आता कोणालाही लाईट बिल येणार नाही, सर्वांचे लाईट बिल बंद होणार. आता मीटर काढायला सुरुवात. मीटर रीडिंगमध्ये खूप गोंधळ होत होता, खूप वीज बिल येत होतं. यामधून वीज वितरण कंपनी म्हणजे एम एस बी हे महावितरणने ग्राहकाची सुटका केली आहे. यावर एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी शोधलेले ह्या ज्यामुळे वीज ग्राहक जे आपल्यासारखे सामान्य ग्राहक आहे ते खूप खुश होणार आहेत. त्यांनी एक असा नियम घेतला आहे की काही जुन्या नियमामध्ये बदल केला आहे, त्यामुळे ग्राहकांना होणारा जो दिलाच बिलाचा त्रास आहे तो आता कमी होणार आहे. चुकीच्या रीडिंगमुळे किंवा सदोष मीटरमुळे भरपूर प्रॉब्लेम येत होते, तसेच काही प्रॉब्लेम येणार नाही. आता वीज बिल बंद होणार आहे, कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी भरता येणार नाही. अतिशय आनंदाची बातमी आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. नेमकं काय होणार आहे ज्यामुळे आपलं वीज बिल येणार भरावे लागणार नाही. वीज बिल ही प्रक्रिया बंद होणार आहे. मीटर देखील काढायला सुरुवात झाली आहे. तर त्याच्यामध्ये महावितरण कंपनीने काय केलं आहे तर लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. या वाढलेल्या वीज बिलाची कटकटीतून आता ग्राहकांची कायमची सत्ता मिळणार आहे. राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये वीज मीटरची एक त्या ठिकाणी काढायला सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने आता कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. आता याचा जो आदेश होता तो आदेश तर पूर्वी मार्च एप्रिलमध्ये मागच्या वर्षी त्या ठिकाणी काढला गेला होता. त्यावेळी जी ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या संदर्भात सूचना दिल्या होत्या. ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रण देणारी प्रीपेड स्मार्ट मीटर आता बसवण्यात येणार आहे. महावितरणचे हे जे एक पाऊल उचलले आहेत, आता लक्षात घ्या, स्मार्ट मीटर हे प्रत्येकाच्या घरी बसवण्यात येणार आहे. आजच राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व एम एस बीच्या कर्मचाऱ्यांना सूचना दिली आहे. आता स्मार्ट मीटर म्हणजे नेमकं काय असेल? मोबाईलप्रमाणे विजेसाठी आता पैसे भरून वीज वापरता येणार आहे. पहा, बंद होणार, कुठलाही वीज बिल येणार नाही. पण मित्रांनो, पुढील पाच वर्षापर्यंत तुम्हाला कोणतीही लाईट बिल येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओ पूर्ण बघा, गरजेचं आहे. प्रत्येक पॉईंटमध्ये यामध्ये महत्त्वाचे सांगण्यात आले आहे. विजेसाठी किती खर्च आहे हे ग्राहकांना निश्चित करता येणार आहे. त्यामुळे आता पहा, पुण्यामध्ये काय झालं होतं. आता हेच मराठी मीटर बसवलं होतं तर आता रिचार्ज करावं लागणार आहे. जेवढ्याचा रिचार्ज तेवढेच होईल, तुम्ही वापरू शकतात. रिचार्ज संपला की हीच बंद रिचार्ज नाही केला तर वीस महिना तर अशी शंका यामध्ये. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की वीज प्रीपेड स्मार्ट मीटर, तर स्मार्ट मीटर जर तुमच्या घरामध्ये बसवलं तर काय होऊ शकतं की ज्याचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे आहेत ते एकदा लक्षात घ्या. वीज ग्राहकांना नवीन प्रीपेड मीटर मोफत देण्यात येणार आहे. विजेसाठी आवश्यक तेवढे रक्कम भरून वीज वापरता येईल, ज्यामुळे वीज वापरावर किती खर्च करायला किती वापरायचे याचे नियोजन शक्य करता येणार आहे. पहा, अनावश्यक वेगवेगळा करून अनावश्यक वापरून टाळून आर्थिक बचत करता येणार आहे. मोबाईल फोन कार्डला जसं आपण रिचार्ज करतो, उदाहरण एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव असा रिचार्ज प्लॅन देखील यामध्ये उपलब्ध असणार आहे. कॅशबॅक देखील त्यावर मिळणार आहे. तुम्ही जसं सिम कार्डला रिचार्ज करता तसंच रिचार्ज तुम्हाला प्रीपेड मीटरवर करावं लागणार आहे. घरबसल्या ऑनलाईन उपलब्ध होईल. आता याच्या माध्यमातून काय करायचं आहे तर तुम्हाला दररोज समजणार आहे आपण किती लाईट बिल वापरलं आहे, तर किती बिल शिक् शिल्लक आहे व किती रक्कम शिल्लक आहे. रिचार्ज संपत आल्याची माहिती देखील मोबाईलद्वारे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक नियोजनात करणार शक्य होईल. या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे मित्रांनो पुढील पाच वर्षापर्यंत तुम्हाला अजिबात लाईट बिल येणार नाही. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर बघा, आणखी ज्या जिल्ह्यामध्ये आता ही सुरुवात झाली आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये कदाचित होऊ शकते. आता लक्षपूर्वक बघा. आता सगळ्यात महत्त्वाचा याचा प्रश्न आहे की रिचार्ज संपला तर आमची वीज बंद होणार का? उदाहरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तर जे तुमच्या घरामध्ये बसवली तर तुम्हाला लाईट बिल अजिबात येणार नाही. याचा फायदा कसा मिळवायचा? सरकारने एक नवीन योजना आणली आहे. तुम्हाला पुढील पाच वर्षापर्यंत लाईट बिल नको असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण पुण्यामध्ये काय झालं ते एक लक्षपूर्वक ऐका. तेवीस डिसेंबरची बातमी होती. पुढाऱ्याच्या राज्यात विरोध होत होता आहे. महावितरण यंत्रणेने स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध होत आहे. मागच्या वर्षी देखील यावर मोठा विरोध झाला होता, पण आताही त्यांना त्यांनी काय केलं आहे बघा. विरोध आता सगळ्यात आधी सदस्य मीटरसाठी लावलेले बसवले गेले होते, त्यानंतर सर्व ग्राहकांना आता लागणार आहे. पण पहा, ग्राहकांची विरोधी आणि ग्राहकांचा विरोध केला होता, याला राज्य सरकार आणि महावितरण हे बसवणारच असं त्याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. महावितरण मुख्यालय पुण्यासह सह विविध झोनमध्ये संबंधित खाजगी कंपन्यांना कार्यालयाची जागा उपलब्ध करून दिली जा आहे. आता महावितरणची जे आहे. महावितरणचे ऑफिसर डी टी एस C असतील तर ते स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये सिंगल फेज ग्राहकांसाठी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवले जाणार आहे. महावितरणावरची यांच्यामध्ये आता जवळपास हे स होणार आहे. पाहत आहे पुण्यामध्ये सिस्टीम अशा प्रकारे सुरू झाली आहे की बघा, सुधारित वितरण क्षेत्र योजनेत लघु दाब वीज ग्राहकांकडे प्रीपेड मीटर होत आहे. हे पाहत असताना कंपनीने मीटर बसवण्याची प्रक्रिया थांबवली होती. मात्र स्वतःच्या कार्यालयात ही जी वितरण आहे वीज वाहिनीवर आज स्मार्ट मी तुम्ही सुरुवात झाली आहे. शासकीय कार्यालयामध्ये स्मार्ट मीटर बसवले आहे. आता सर्वसामान्य ग्राहकांचा नंबर लागणार आहे. तर अशी माहिती आपल्या पुढारीच्या बातमीतून मिळाली आहे. तर यासाठी काय आहे ते जिथून की जिथून फ्लोटी मीटर फॉल्टी मीटर आहे, तर एखाद्या घरातून जर उदाहरण तुमचं मीटर फॉल्टी असेल तर तुम्ही तक्रार केली किंवा घराला कुलूप असेल मग ग्रीन न घेता वीज बिल येतं किंवा मीटर नादुरुस्त होणे, वीज बिलाचा तोटा होणे, तर थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित होणे, तर यामुळे स्मार्ट मीटरचा पर्याय महावितरणाकडून सांगण्यात येत असतो. तर अशा प्रकारचे जे सिस्टीम आहे तर ती आता राबवण्यात येणार आहे. त्यामुळे वीज बिलांचा ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ज्या घरामध्ये मीटर खराब आहे आणि ज्या घर लोकांची तक्रार केली तर त्यांच्या घरी आता हे स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहे, अशी माहिती आपल्याला पुढारीमधून मिळत आहे. तर यामुळे काय होतंय, ग्राहकांचा फायदा होत आहे. ग्राहकांना बऱ्याच ग्राहकांना याला विरोध केला होता की ग्राहकांना यामुळे फटका बसत आहे, त्यामुळे विरोध केला होता की विरोध केला होता कारण की लोकांना असं वाटत होतं की जर आपले पैसे संपले तर बंद होणार, वीज डायरेक्ट ऑफ होईल का. तर यासाठी एक नियम आहे, त्या ठिकाणी ठेवला गेला होता. तर जो नियम फार महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये ग्राहकांचा नक्कीच फायदा होणार आहे, यामध्ये कुठलेही नुकसान नाही. तर लक्षात घ्या, रिचार्जची रक्कम उदाहरण तर आता आपला रिचार्ज केला असलेलं उदाहरण आपलं दोनशे पाचशेचा रिचार्ज असेल असं आपण जास्त तर वीज वापरली, उदाहरणार्थ आपली बजेट आपल्या माहिती आहे की एका महिन्याला आपली पाचशेची बी वीज बिल वापरणार आहे तेवढा खर्च होणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओपर्यंत पोहोचतील.